संक्रांतीनिमित्त वाण देण्याची प्रथा आहे. निसर्गमित्र परिवार आणि आदर्श सहेली मंचच्या वतीनं संक्रांतीचं औचित्य साधून देशी बी बियाणांची देवाणघेवाण करण्यात आली. तसंच विविध वनस्पती आणि पालेभाज्यांच्या पाककृतीची प्रात्यक्षिकं सादर केली. गेल्या काही वर्षात संक्रांतीचं वाण म्हणून वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात, पण खरं तर वाण या शब्दातच आपल्या देशी बी बियाणांचा समावेश होतो. त्यामुळं आपल्या जुन्या परंपरा जपणं आवश्यक आहे.
निसर्गमित्र परिवार आणि आदर्श सहेली मंचच्या वतीनं वर्षातील सर्वच सण निसर्गपूरक आणि पर्यावरणपूरक साजरे केले जातात. संक्रांतीचं औचित्य साधून शाकंभरी कॉलनी, आदर्श प्रशाला, शिवाजी पेठेतील रावराणे बालमंदिर, बालिंग आणि panhala या ठिकाणी देशी बी बियाणांच्या वाणाची देवाणघेवाण करण्यात आली. तसंच पाककृती प्रात्यक्षिकं सादर केली. सहेली मंचच्या सदस्या राजश्री पाटील यांनी हळद कुंकू, अष्टगंध आणि गुलाल घरी कसा बनवता येतो याची माहिती दिली. यावेळी हळद कुंकू, नारळाच्या शेंडीपासून केलेले चोथे, गोकर्ण, गुळवेल, शेंद्री, गुलबक्षी, मायाळू, हादगा, राजगिरा यांच्या बिया आणि रोपं महिलांना भेट देण्यात आली. राणीता चौगुले यांनी तिळगुळ, दूध, तांदूळ, नारळ, तांबडा भोपळा आणि विविध प्रकारच्या मिश्र भाज्या बनवण्याची प्रात्यक्षिकं दाखवली. भारतीय सण आणि उत्सव पर्यावरणपूरक साजरे केले जावेत असं अनिल चौगुले यांनी सांगितलं. आपलं देशी वाण हेच आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे, ते जपलं पाहिजे असं सांगून संक्रांतीला वाण म्हणून अशा बी बियाणांची देवाणघेवाण करावी असं आवाहन करण्यात आलं. यावेळी संजय कानकेकर, संदीप पाटील, अजय अकोळकर, आर वाय पाटील, बेबी सुतार, चंद्रलेखा जाधव उपस्थित होते.